स्तोत्रसंहिता अध्याय अठ्ठावीस, वचन एक ते बावीस. परमेश्वरा, तू माझ्यावर टीका करतोस तेव्हा रागावू नकोस, तू मला वळण लावतोस तेव्हा क्रोधित होऊ नकोस. परमेश्वरा, तू मला इजा केलीस, तुझे बाण माझ्या शरीरात खोलवर रुतले आहे. तू मला शिक्षा केलीस. आता माझे सर्व शरीर दुखत आहे. मी पाप केले आणि तू मला शिक्षा केलीस, त्यामुळे माझी सर्व हाडे दुखत आहेत. मी दुष्कृत्य करण्याचा अपराध केला आहे आणि तो अपराध माझ्या खांद्यावर खूप मोठे ओझे असल्यासारखा आहे. मी मूर्खपणा केला, आता मला दुर्गंधीयुक्त जखमांनी पछाडले आहे. मी धनुष्यासारखा वाकलो आहे आणि मी दिवसभर उदास असतो. मला ताप आला आहे आणि माझे सर्व शरीर दुखत आहे. मी फार अशक्त झालो आहे, मी वेदनांमुळे कण्हत आहे आणि ओरडत आहे. प्रभू, तू माझे ओरडणे ऐकलेस, माझे उसासे तुझ्यापासून लपून राहिले नाही. माझे हृदय धडधडत आहे. माझी शक्ती निघून गेली आहे आणि माझी दृष्टीही जवळजवळ गेलेली आहे. माझ्या आजारपणामुळे माझे मित्र आणि शेजारी मला भेटायला येत नाहीत. माझे मित्र आप्तही माझ्याजवळ येत नाहीत. माझे शत्रू माझ्याविषयी वाईट बोलतात. ते असत्य आणि अफवा पसरवीत आहेत. ते सदैव माझ्याबद्दलच बोलत असतात. परंतु मी काहीही ऐकून येणाऱ्या बहिया माणसासारखा आहे. मी बोलू न शकणाऱ्या मुक्या माणसासारखा आहे. लोक ज्याच्याबद्दल वाईट बोलतात परंतु त्याला मात्र ते ऐकू येत नाही अशा माणसासारखा मी आहे. मी वादविवाद करून माझे शत्रू चूक आहेत हे सिद्ध करू शकत नाही. म्हणून परमेश्वरा, तू माझा बचाव कर. देवा, तूच माझ्यावतीने बोल. मी जर काही बोललो तर माझे शत्रू मला हसतील. मी आजारी आहे हे ते बघतील आणि मला चुका केल्याची शिक्षा मिळत आहे असे म्हणतील. मी चूक केल्याबद्दल अपराधी आहे हे मला माहीत आहे. मला माझे दुःख विसरता येत नाही. परमेश्वरा, मी ज्या वाईट गोष्टी केल्या त्याबद्दल तुला सांगितले. मला माझ्या दुष्कर्माबद्दल दुःख होत आहे. माझे शत्रू जिंवत आहेत व निरोगी आहेत आणि त्यांनी माझ्याबद्दल बरेच खोटेनाटे सांगितले आहे. माझे शत्रू माझ्याविरुद्ध वाईट गोष्टी करतात आणि मी मात्र त्यांच्यासाठी चांगल्या गोष्टी केल्या. मी केवळ सत्कर्म करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते लोक माझ्यावर उलटले. परमेश्वरा, मला सोडू नकोस. देवा, माझ्याजवळ राहा. लवकर ये आणि मला मदत कर. माझ्या देवा, मला वाचव. स्तोत्रसंहिता अध्याय अठ्ठावीस, वचन एक ते बावीस.